पुणे क्राईम कॅपिटल बनते, गृहमंत्री काय करतात? पुण्यातील घटनेवरून सुप्रिया सुळेंचा संताप, रोहित पवारांचा सवाल. गेल्या काही महिन्यांपासून पुणे शहरात आणि जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांत वाढ झाली. पोर्शे कार अपघात आणि ड्रग्ज प्रकरणावरून पुणे शहर टार्गेटवर असताना एका महिला वाहतूक पोलिसावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याने खळबळ उडाली आणि या पुण्यातील या घटनेचे राजकीय पडसाद उमटलेले असून गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे ही क्राईम कॅपिटल होत असल्याचं म्हटलेलं आहे, तर गृहमंत्री झोपले आहेत का, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांनी devendrafadnavis यांना लक्ष्य केलं आहे. राज्यात आज अतिशय गंभीर परिस्थिती असून पुण्यात सातत्यानं क्राईम वाढत आहे. मी आरोप करत नाही, हा डेटा सांगतो आहे. हा केंद्र सरकारचा डेटा असेल. महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. अगोदर नागपूर केंद्र असायचं, आता पुणे आहे. आधी नागपूर क्राईम कॅपिटल होतं, आता पुणे होत आहे, अशा शब्दात पुण्यातील गुन्हेगारीवरून सुप्रिया सुळेंनी राज्य सरकार आणि गृहमंत्र्यांना लक्ष्य केलेलं आहे. आणि महाराष्ट्र सरकार काय करते, महाराष्ट्राचे गृहमंत्री काय करतात, सातत्यानं हे सुरू आहे. या राज्यात सर्व सावळा गोंधळ सुरू आहे आणि दोनशे आमदारांचं सरकार आहे, पण तुमच्या आणि माझ्या पदरात काय पडलं? विकास कोणाचा केला या सरकारने? महाराष्ट्राचा आज देशात नंबर खाली जायला लागलेला आहे, असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर रवींद्र वायकर यांना क्लीन चिट दिल्यावरून फडणवीसांना लक्ष्य केलेलं आहे.
लॉ अँड ऑर्डर म्हणजे आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे अतिशय गंभीर आहे. पुण पुण्यामध्ये सातत्याने क्राईम वाढतोय. मग पोर्शचा ॲक्सिडेंट असेल, कालची घटना असेल, महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार असतील. पुणं आणि महाराष्ट्रामध्ये डेटा सांगतो, मी आरोप करत नाही आहे, पण जर तुम्ही सगळा डेटा पाहिला महाराष्ट्राचा तर केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि त्याचं एपिसेंटर आधी नागपूर असायचं, आता पुण्यामध्ये. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन केस असू दे, काल पोलिसांवर झालेली जी घटना असेल ती असू दे, अतिशय पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्राईम हा सातत्याने वाढतोय आणि अतिशय काळजीची ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
आणि तुम्ही ट्विट केलंय आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय असे एक ट्विट करून
हो खरंच आहे ना, पण डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. मी काय माझा ही माझी काल्पनिक कथा नाही आहे, महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो की यार, आणि तो डेटा माझा फक्त नाही, हा केंद्र सरकारचा डेटा आहे. केंद्रात त्यांचंच सरकार आहे ना, त्यांच्याच विचाराचं सरकार आहे, तर त्यांनीच डेटा दिला आहे, तोच मी शेअर केला.
पुण्यातील महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांना.
जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला.
होय, दुर्दैव आहे. काय करतंय सरकार? महाराष्ट्राचं गृह मंत्रालय काय करतंय? गृहमंत्री काय करतायत? आणि सातत्याने मग नीटच्या परीक्षेचा भ्रष्टाचार असेल, आज ती लाडकी बहीणची जी स्कीम चालली आहे त्याच्यात होणारे घोळ असतील, त्याच्यानंतर आज ज्या पोर्शची जी केस झाली त्याच्यात रक्ताचा बदलाबदली, म्हणजे प्रशासन होतंय का नाही या राज्यामध्ये? सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे या राज्यामध्ये. विस्कळीतपणा, दोनशे आमदारांचं सरकार आहे, पण तुमच्या आणि माझ्या पदरात काय पडलं या सरकारमध्ये? सर्वसामान्य मायबाप जनतेला काय मिळाले? विकास कुणाचा झाला या सरकारमध्ये? हाच तर मोठा प्रश्न आहे. इथून बाहेर जाऊन बसा भिगवण चौकाच्या पुढे, आज सकाळी तिथे ॲक्सिडेंट होता होता राहिलेत परत. त्याच्यामुळे नक्की विकास आणि हा सगळ्याच्याबद्दल जे सरकार बोलत राहतं त्याच्यातून भलं कुणाचं झालंय हाच मोठा प्रश्न आहे ना. ते दुर्दैव आहे की महाराष्ट्र आज देशामध्ये जी पुरोगामी विचाराची अग्रेसिव्ह डेव्हलपमेंट राज्य आहेत त्याच्यात प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्राचा नंबर खाली जायला लागला आहे. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत सरकारचा डेटा आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.